प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन, उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, काल महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतमोजणी पार पाडली आणि निकाल काय आले हे आपल्या सर्वांना माहीत आहे. अत्यंत धक्कादायक, आश्चर्य करणारे असे निकाल आपल्याला पाहायला मिळाले आणि ज्या पद्धतीनं महायुतीने बहुमत मिळवलं, स्पष्ट बहुमत मिळालं, दोनशेच्या वर त्यांच्या जागा गेल्या आणि महायुती मात्र पन्नास जागेवरच अडकून पडली. आणि हा निर्णय आल्यानंतर बहुतांशी ठिकाणी फेरमतमोजणी, फेरनिवडणुका घ्या, ई व्ही एम मशीन जी आहे ती हॅक केली गेलेली आहे, निकालामध्ये काहीतरी गडबड केलेली आहे, अशा पद्धतीचा संशय हा सामान्य मतदार आणि जनता करत होती. त्यांना वाटत होतं की निकाल हा जरी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या बाजूने जरी लागला किंवा महाविकास आघाडीच्या बाजूने लागला तरी त्यातला फरक हा एवढा मोठा नसेल, तुल्यबळ अशी निवडणूक होईल असा सगळ्यांचा कयास होता. कारण ग्रासरूटवर सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं होतं. मोठमोठ्या नेत्यांच्या निवडणुकीला जी गर्दी होत होती, मतदारांनी सुद्धा चंग बांधला होता आणि बऱ्याच अंशी परिवर्तनाच्या दिशेनं मतदान होईल असं वाटत होतं. परंतु ज्या पद्धतीचा निकाल आला, हा निकालावर विश्वास ठेवायला मतदार तयार नाही आहे. त्यांचं मनच तयार होत नाही आहे की हा निर्णय असा कसा लागू शकतो. अनेक दिग्गज लोक पराभूत झाले. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, त्यानंतर यशोमती ठाकूर असेल, असे अनेक दिग्गज काँग्रेसचे नेते पराभूत झाले. अनेक ठिकाणी दिग्गज लोक पराभूत झाले. परंतु हार जीत ही होत असते.
परंतु ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी आणि महायुतीच्या विजय आणि पराजयामधील अंतर आपण पाहिलं तर एवढं मोठं अंतराने महाविकास आघाडी पराभूत होईल असं काही मतदारांना वाटलं नव्हतं. कारण गावकुसाबाहेर खेड्यापाड्यामध्ये ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी काम केलं, लोकांनी मतदान केलं आणि वातावरण काय होतं, कशा पद्धतीचे रिपोर्ट्स येत होते हे आपण सर्वजण पाहिलं. आणि ते पाहिल्यानंतर ह्या ई व्ही एम मशीनमध्ये काहीतरी घोटाळा झालेला आहे का असा संशय सर्वत्र होऊ लागला. टी व्ही चॅनलवरच्या डिबेटमध्ये अनेक लोकांनी असा संशय व्यक्त केला आणि एवढ्या मोठ्या फरकानं जे पराजय होऊ शकत नाही, दोन्ही बाजू तुल्यबळ होत्या आणि असा निकाल लागलाच कसा याचं आश्चर्य हे सर्वत्र व्यक्त होत होतं. आणि म्हणून मित्रांनो, मतदार हा कोणाला मतदान करून आलाय हे त्याला निश्चितपणे माहिती असतं आणि म्हणून हा निकाल हा पचनी पडत नाहीये असं वक्तव्य सर्व माध्यमातल्या लोकांनी सुद्धा, जे राजकीय अभ्यासक आहेत त्यांनी सुद्धा व्यक्त केलं. आणि म्हणून एक गाणं प्रसिद्ध झालं होतं की मुंबईच्या त्या खड्ड्यावरती एक रॅप म्युझिक असं प्रसिद्ध झालं होतं की मुंबईत तुला माझ्यावर भरोसा नाही काय. त्याचप्रमाणे आता मतदार राजाला ह्या ई व्ही एम मशीनवर भरोसा नाही, कारण ज्या पद्धतीचा हा निकाल लोकांना पचनी पडत नाहीये, निकालामध्ये काहीतरी घोटाळा झालेला आहे असा संशय हा सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये व्यक्त होतोय. मित्रांनो, वस्तुस्थिती स्वीकारून पुढे जायचं असतं. हार जीत निवडणुकीमध्ये हा आकड्यांचा खेळ असतो, परंतु पुढे जात असताना नवीन सरकारला शुभेच्छा देत असताना, नवनिर्वाचित आमदारांचं अभिनंदन करत असताना आपण कुणाला मतदान केलंय, काय परिस्थिती होती ही सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि म्हणून हा निकाल हा मतदारांच्या मध्ये, सर्वसामान्यांच्या मध्ये मनामध्ये संशय निर्माण करून गेला आणि पुन्हा काही ठिकाणी फेरमतमोजणीचे निर्णय व्हावेत अशा पद्धतीची मागणी झाली. निवडणुका आणि निकाल हारलेली लोक जे पराभूत झाले ते संशय व्यक्त करतात, हे बरोबर आहे. परंतु जेव्हा जनता आणि मतदार संशय व्यक्त करतो तेव्हा मात्र दाल में कुछ काला है असं निश्चितपणे बोललं जातं. हा निकाल आपल्या सगळ्यांच्या मनाला हुरहुरी लावून गेला आणि तो स्वीकारण्यासाठी मन तयार होत नाही, हेही वस्तुस्थिती ही समजून घेतली पाहिजे. नवीन सरकारला त्यांनी जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्यासाठी त्यांना त्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांना शुभेच्छा आहेत. नवीन सरकार, नवीन मुख्यमंत्री हे राज्याला विकासाकडे प्रगतीपथावर नेतील अशी आशा व्यक्त करूया, त्यांना शुभेच्छा देऊया. परंतु मात्र हा निर्णय हा मनाला चुटपुट लावून गेला. हा निर्णय स्वीकारण्यासाठी मन का तयार होत नाहीये, संशय का निर्माण होतोय, हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. मित्रांनो, कालच्या निवडणुकीच्या ह्या निर्णयाबद्दल आपली मतं, जी काही मतं मतांतर असतील आपण कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि लोकशाहीच्या ह्या निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये आपण पुढे गेलेलो आहोत. लोकशाहीच्या ह्या महोत्सवामध्ये आपण सर्वांनी सहभाग दिला, परंतु ह्या निकालाची हुरहुरी लावून गेली, त्याबद्दल आपण व्यक्त व्हा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीचे जनजागृती करणारे प्रेक्षकांच्या जनतेच्या मनातलं भावना मी या ठिकाणी बोलून दाखवत असतो. माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करा ही विनंती करतो आणि तो तर या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.